नमस्कार मित्रांनो, कैलास श्रीपती माने यांची जमीन सावकारांनी लिहून घेऊन परस्पर खरेदी विक्री केली, परंतु खरेदी विक्री करताना त्या खरेदी खतामध्ये सीमारेषा चुकवल्या आहेत. ह्या सीमारेषा एका दिव्यांग व्यक्तीच्या आहेत, त्याला नीट बोलता येत नाही, चालता येत नाही, परंतु सावकारांनी स्वतःच्या फायद्यासाठी सदर जमिनीचा खरेदी विक्री कागद केला व कैलास श्रीपती माने यांचे सुद्धा आर्थिक शोषण केले आहे. त्या संदर्भात सजीव संरक्षण आणि जागृती संस्थेच्या वतीने सहाय्यक निबंधक बारामती यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. त्यानुसार मोढवे हद्दीतील गट नंबर 90 याचा पंचनामा करण्यात आला आहे.
ही सारी जमीन माझी आहे. हे आमच्या मेवण्यात आमच्यात काय घरगुती व्यवहार झालाय काय, ह्यांचा तिसऱ्याचा संबंध नाही.
ते ह्यांचं एकच पाऊल चुकलेलं आहे की शेजारच्याला विचारायला पाहिजे होतं. अहो, इथलेच आहेत की ते.
आमच्या परस्पर ह्यांनी जमीन घेतली, ह्यांचं काम होतं ना आम्हाला नवरा बायकोला विचारायचं का?
कोणाला समोरच्याला चौकीला डायरेक्ट बोलून घ्या, त्याला तुम्ही ज्याच्यापासून घेतलंय ना
ह्यांनी पैसे चारले त्यांना आणि परस्पर जाऊन जमीन घेतो हे माणूस. ह्याला पटतं काही?
त्याला तुम्ही चौकीला घेऊन या रितसर, तिथं काय फैसला होईल, चौकीला घेऊन या त्याला.
माझ्या पोराला दिसत नाही, माझा नवरा अपंग आहे.
हा हा,
हा, आणि मग आम्हाला धक्काबुक्की करा येते ती.
तुम्ही काय म्हणला आता हो का, ही पोरग तुम्हाला सांगतो.
हा.
महाराष्ट्रामध्ये सावकार प्रतिबंध कायदा आहे. या कायद्याअंतर्गत कैलास श्रीपती माने यांना न्याय मिळणार का? तसेच दिव्यांग व्यक्तीची जी मालमत्ता हडपण्याचा प्रयत्न चालला आहे त्यानुसार संबंधितांवर गुन्हे दाखल होणार का, असे विविध प्रश्न निर्माण होत आहे.